या मोकाळ जनावरांचा बंदोबस्त करणार की नाही आणि आज माननीय मंत्री महोदय जे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहे कोणाचे मंत्री आहे राज्याचे संपूर्ण राज्य त्यांच्या ताब्यात आहे अख्ख राज्य त्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी हो। यावं लागतं एवढा महत्वाचा व्यक्ती आहे आमचा मंत्री ना आतापर्यंत नाथाभाऊला काय म्हणायचं नाथा भाऊ हे सगळे जे सगळे आहे जेवढे मांजरी कुत्रे डुकर वगैरे होते हे नाथाभाऊला म्हणायचं नाथा भाऊ तुझ्या घरात घराणे शाही आहे म्हणायचे की नाही म्हणायचं नाथाभाऊच्या घरात घराणे शाही आहे म्हणायचे आणि आता काय चाललेलं आहे तुमच्या बायकोला तिकीट देऊन हे कोणती शाही निघाली गिरीश महाजनने आपल्या बायकोला तिकीट दिलं सावकारे साहेबांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं आमदार किशोर पाटलांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं चाळीसगावला मंगेश पाटील आहे मंगेश चव्हाण त्याने आपल्या बायकोला तिकीट दिलं मुक्ताईनगरला आमदारांनी आपल्या मुलीला तिकीट दिलं ही से नाही आहे ही से नाही का आता यांचं धोरण काय माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या वेळेस लाडके बहिणी योजना हो आणली लाडक्या बहिणीनं पंधराशे घ्या आम्हाला मतदान करा आमच्या बहिणीनं मोठ्या राख्या बांधल्या काख्या बांधल्या सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान केले निवडून आणल्यांना आणलं की नाही लाडके बहिणी योजना हो आम्ही निवडून आलो असं आमचं सरकार बनत आहे खरं आहे पण आता नवीन फंडा काढला त्यांच्या लक्षात आला आता लाडके बहीण बऱ्याचशा विसरत चालल्या आता नवीन काहीतरी योजना काढली पाहिजे म्हणून आता त्यांनी लाडकी बायको योजना काढली माझी लाडाची लाडाची लाडकी बायको योजना काढल्या माझे घराण्यासही नाही का तुम्ही नाथ्याबावर टीका टिप्पणी करत होता तुम्ही अधिकार काय संतोष भाऊने सांगितलं ज्यांना मी या ठिकाणी मोठं केलं तेच माझ्या उरावर बसले खरंय संतोष भाऊ डोक्यावर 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 उरावर नाही म्हटलं त्यांनी डोक्यावर डोक्यावर ना चाललं तसं नाथाबोज झालं अरे यांना मी जाणलं ना मंत्रिमंडळामध्ये हे चाललेत अनेक कार्यकर्ते जे या ठिकाणी मंत्रिमंडळात होते किंवा आपले कार्यकर्ते म्हणून आले त्यांना मी तयार केलंय भुसळ शहरामध्ये अनेक कार्यकर्ते जे नासाबनी घडवले आणि नासापूच्या डोक्यावर नाचायला लागले अरे थोडेसे लाच बाळा का थोडेसे शरम बाळ का की नासाब तुम्हाला एवढं मोठं केलं आणि त्याच्या प्रतिमेला तुम्ही जोडे मारतात नाथाभाऊच्या प्रतिमेला जोडे मारतात आणि आता ना म्हणता नाथाभाऊ माझ्या वर्डात येऊ नका बरं तो शरमने वाटलं जोडे मारतात नाथाभाऊ ना कुठे तुम्ही कुठे ह्या गल्लीतले जे मोकाट सुटलेले त्याच्याबद्दल एक तुम्ही हाय लायकी यांचे ह्यांनी नाथाभाऊच्या प्रतिमेला जोड्याने मारले यांनी समाजाला जोडे मारले हा सारा समाज जो बसलेला तर समाजाला जोडेवर आले चाळीस वर्षाचं आयुष्य आहे माझं राजकारणामधलं पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्षात हे उद्योग केल्याने विकासाची दृष्टी ठेवली म्हणून या भुसावळ शहराच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे हे माझी भूमिका आहे आज म्हणता आम्ही सरकारमध्ये तुम्हाला पैसे देणार नाही तुम्हाला निधी देणार नाही निधी काय तुमची प्रॉपर्टी आहे का की तुम्हाला हिस्सा देणार रे निधी या जनतेचा आहे तिजोरी मधला तुम्हाला तो द्यावाच लागणार आहे पर हेड प्रत्येक व्यक्तीच्या मागे केंद्राचा राज्याचा निधी जो ठरलेला असतो तो तुम्हाला द्यावाच लागणार आहे फार तर जास्तीचा निधी नाही देणार नाही देणार आम्ही आणू आमच्या कंपनीकडून पण निधी देणार नाही हा तुमच्यावर अज्ञाने होणार तुम्हाला मत द्यायचं तुम्हाला पैसे देऊ नाही दिलं तर नाही देणार हे माझोर साई जर आत्ता ज्यांची आहे तर पुढे काय करतील निधीसाठी अडवतील आज साऱ्या गोष्टींसाठी आढळून आहे साऱ्या गोष्टींसाठी राज्यातलं चित्र तुम्ही पाहतात आणि मग अशा रीतीने जर चाललंय आज राज्य कुठं चाललंय या साऱ्या शहराच्या विकासाच्या गोष्टी आहे पण सर्वसामान्य माणसांची स्थिती काय आहे काय भोगतात तुम्ही लक्षा लक्षात येते तुमच्या आमच्याही लक्षात आलं आणि हळूहळू आम्ही जेव्हा आकडे पाहतो की दहा वर्षाची गॅसची हंडी किती किमतीमध्ये होती दहा वर्षानंतर काय भाव झाले डोळेबांधरवायची वेळ येते पंधरा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी गोडे तेलाचे भाव काय होते आज काय भाव आहे अरे महागाई भराभरा गेली वर डोक्याच्या वर गेली आम्ही खालो तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली नाही उत्पन्न आहे ते आहे पण महागाई डोक्याच्या वर गेली महागाईचा फटका बसतो आहे या ठिकाणी कुणाचे सरकार आहात आणि मग अशा लोकांना आपण परत मदत करणार आहात यासाठी मी तुमच्या समोर बोलायचं भरपूर आहे मला पण शिंदेसाहेबांचं ऐकायचं आपल्याला पण माझी विनंती राहणार आहे हे दिशाभूल करतील वेगवेगळ्या अफवा पसरवतील उद्या म्हणतील संतोष भाऊ नाथाभो कसा एकत्र आला आला तुमच्यामुळे एकत्र यावं लागलं एका पक्षाखाली आहोत ज्या एका पक्षात आल्या ते एकत्र यायचे टीका का करत तुम्हाला काय अधिकार आहे तुमच्या जा सगळे भ्रष्ट माणसं ज्यांना ईडी लागली सगळे भानगडी लागल्या चोऱ्या उचक्या करणारे बद लोक ज्यावेळेस तुम्ही पक्षामध्ये घेता त्यावेळेस आम्हाला तुम्ही म्हणायचं तुम्हाला काय अधिकार नैतिक अधिकार तुमच्याकडे किती चांगले चांगले माणसं आहे विखे पाटलांसारखे अजितदादांसारखे भुजबळ साहेबांसारखे किती नावं सांगू तुम्हाला तुमच्या मंत्रि खुर्चीला खर्चू लावून बसतात त्याच्यावर ईडीए लागली ज्याच्यावर सीबीआय लागला किती लोक आहे मंत्रिमंडळ नव्वद टक्के बाहेर बाहेरच्या यांच्या आहे कोण आणि ज्यांच्यावर आक्षेप आहे ज्यांच्यावर आरोप आहे मोठे मोठे करोडो रुपयाचे सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा ज्या जजितदादा पवारांनी केला ते यांच्या शेजारी जाऊन बसले स्वच्छ झाले स्वच्छ वॉशिंग मशीन नाथाभाऊ जर तिकडे गेला असता स्वच्छ होऊन बाहेर आला असता पण खोट्याला भीडभाड घालायचे या शहराच्या विकासासाठी बाकी सर्व विसरा ही संधी आहे एक सामान्य कुटुंबातली महिला या ठिकाणी उभी आहे तुम्ही आला आम्ही चांगल्या कामकाजाची हमी देतो की चांगलं कामकाज होईल हे समजू नका की नाथा तो आता संतोष जो माझा ऐकणार नाही समज काढून टाकाय गैरसमज आहे दोर आहे बरं कुणी शिरदोर झाला तरी आम्ही दोघे जण आवरणार आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव